लोकसभा निवडणुकीनंतर संपूर्ण राज्यभर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. विधानसभेची तिकीट मिळावी यासाठी अनेक इच्छुक उमेदवार फिल्डिंग लावून आहेत. त्याच अनुषंगाने मेहकर मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ असल्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या गृह विभागात राहिलेले सहसचिव सिद्धार्थ खरात यांच्या हातात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिवबंधन बांधले आहे. त्यावेळी खासदार अरविंद सावंत व माजी खासदार विनायक राऊत यांनी खरात यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली आहे. त्यावेळी उपस्थित असलेल्या शेकडो शिवसैनिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता. आता परिवर्तन होणार म्हणून कार्यकर्त्यांमध्ये चर्चा होत आहे. मेहकर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी अनेक इच्छुक उमेदवार उबाठा गटामध्ये पक्षप्रवेश करण्यासाठी आणि हातात शिवबंधन बांधून घेण्यासाठी यावेळी उपस्थित होते. मेहकर विधानसभा मतदारसंघ हा राखीव असून मागील 15 वर्षांपासून डॉक्टर संजय रायमुलकर मेहकर मतदारसंघाचे आमदार आहेत. तर मागील 2 वर्षा अगोदर महाराष्ट्र राज्यात जो राजकीय भूकंप झाला होता, त्यामुळे शिवसेनेत उभी फूट पडून शिवसेनेचे 2 गट तयार झाले होते आणि आमदार डॉक्टर संजय रायमुलकर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात समाविष्ट झाले. त्यावेळी मेहकर मतदारसंघातही शिवसेनेचे 2 गट तयार झाले. आता मेहकर मतदारसंघ हा जर महाविकास आघाडीने उद्धव ठाकरे यांच्या गटाकडे सोडला गेला तर मग शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना विधानसभा निवडणुकीत पाहण्यास मिळण्याची शक्यता आहे. Video reporter Santosh Avsarmol, KTV news, Buldhana जिल्हा.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.